लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती चिकलठाणा भागातील या परिसरामध्ये गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून ही परंपरा आज या ठिकाणी कायम आहे मी सर्वप्रथम आज साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्व मातंग समाज बाधवांना पहिले सर्वप्रथम या ठिकाणी अभिनंदन व आज अभिवादन या ठिकाणी मी करतो बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी आम्हाला अण्णाभाऊ साठे यांची पुतळा या ठिकाणी नव्हता तो या अण्णाभाऊ साठेनगर येथील सर्व रहिवाशीच्या मदतीने या ठिकाणी हा पुतळ्याचं सुद्धा अनावरण या ठिकाणी संध्याकाळी पाच वाजता होणार आहे मी आज या जयंतीनिमित्त आपल्याला एक सांगी इच्छितो आज महायुतीचं सरकार असताना एक फार मोठा असा एक निर्णय या ठिकाणी झालेला आहे पार्टीच्या धर्तीवर आर टीसुद्धा या ठिकाणी आज आपले मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री दोन्ही फडवणी साहेब दादा पवार यांच्या माध्यमातून आर ची या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आरतीचं कार्यालय या ठिकाणी आता आलेलं आहे याही निमित्तानं मी खूप खूप आपल्या सरकारचे मी धन्यवाद आणि आभार मानतो सर पुतळा उभारण्यासाठी आपल्याला किती दिवस लागले सर ही म्हणजे आता विषय असा होता हा पुतळा गेल्या अनेक वर्षापासून आमची सर्व रहिवाशीची मागणी होती परंतु आता काही कालांतराने त्याची परमिशन वगैरे जे काही असेल तो भाग वेगळा आहे परून या ठिकाणी तो सगळा नागरिकांच्या वतीने या ठिकाणी तो देणगीच्या स्वरूपामध्ये आम्ही या ठिकाणी पुतळा उभारणे केलेला आहे कोणी कोणी सहकार्य केलं यासाठी याच्यासाठी सहकार्य आमच्या येथील जे अण्णाभाऊसाठी इकडे जे गरीब दुबळा जो मातन समाज आहे या समाजाने घरापरीत कोणी दोनशे कोणी शंभर कोणी पाचशे कोणी हजार कोणी पाच हजार अशा स्वरूपाचे देणगा या ठिकाणी दिलेल्या आहेत मी त्या सर्व समाजाचे मी खूप खूप मनापासून धन्यवाद मानतो लाडकी बहीण योजनेविषयी काय लाडकी बहीण योजना आम्ही तर खरोखर महायुती सरकारचे धन्यवाद आणि त्यांचं अभिनंदनही करतो कारण ही जी योजना आहे ज्या गोर गरीब ज्या महिला आहेत ज्या ना विधवा आहेत ज्या घर घरफोटीत आहेत अशा महिलांना दीड हजार रुपये व प्रत्येक कुटुंबामध्ये दोन व्यक्तीला तीन हजार रुपये भेटतील याचा निश्चित फायदा महिलांनाही भेटवन आणि याचा फायदा सरकारलाही मिळेल काय आव्हान मी आव्हान या ठिकाणी असं करतो की लाडली बहीण योजनेसाठी लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी आपले डॉक्युमेंट्स वगैरे काय जे असेल ते आमच्याकडे द्यावा ते मी आम्ही पाठपुरावा करून तुमचे ऑनलाईन अर्ज कसे भरवता येईल त्याच्यासाठी मी पाठपुरावा करेन महायुतीचे सरकार छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री फंडामधून आदरणीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी जो कलेक्टर ऑफिसचा जो पुतळा आहे तो सुशुभिकर करण्यासाठी त्यांनी दोन कोटी दोन कोटी रुपयाचा निधी भरू या ठिकाणी दिलेला आहे मी महायुती सरकारचे आदरणीय शिंदे साहेब आदरणीय आजदा पवार आदरणीय फडवणी साहेब या दोघांचे खूप खूप मनापासून मी धन्यवाद मानतो पालकमंत्री साहेबांचे धन्यवाद मानतो आदरणीय सावे साहेबांचे खूप धन्यवाद मानतो की त्यांनी त्यांच्या पत्रावर हा निधी मिळवण्यासाठी त्यांनी पाठपुरावा करून आम्हाला त्या ठिकाणी दोन कोटीचे रुपये निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल धन्यवाद स्मारकाला संरक्षण भेट करणं मग ते कोणापूर निधी आणायचा काय आपण ते बघू सर्वजण बसून आणि त्या भिंतीच्या मध्ये स्मारकाला जी शोभा येते त्याला थोडंसं पर्यावरणाचा एक भाग लागतो थोडंसं गार्डन या अन्नाभाऊसाठीच्या आजूबाजूला गार्डन आणि इथे व्यवस्थित झाडं असं पण नव तरुणांना आता किरण बोलला तरुण पोराने कोणते झाड लावायचे काय लावायचे असं थोडासा विचार करा आणि किरण तुम्हाला जेवढे झाड लागतील ला तेवढे मला सांग या ठिकाणी असं व्यवस्थित अशा आनंदमय घटनामध्ये आज सर्व देशातच नाही पण विदेशात आजची जयंती साजरी होत आहे विशेष म्हणजे बाकीचं जे असेल ते असेल पण या चिखलठाणा नगरीमध्ये या साठे नगराचं नाव आत्तापर्यंत शहर जिल्हा इथपर्यंत समजा चांगल्या पद्धतीने पोहोचलं होतं पण आता गगनाच्या ताऱ्याला गेलं त्या तरुणांचं पण त्या मुख्यंचं एक स्वागत आहे कारण मागच्या मागच्या निवडणुकीच्या वेळेस या साठेनगर मधून आपलीच असलेली मुलगी सून ज्योती नगरसेवक रूपाने या जिल्ह्यात नाव केलं होत असा या मातंगवाड्यामध्ये हा परिवार जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातला जाऊ द्या आज तारेवर जाऊन बसला ते खरोखर कर अभिमानास्पद विषय आहे असंच आपण एकोकांना राहूया तुमचं आमचं देणं लागत प्रत्येकाच आपले समन्वय ठेवून प्रत्येकाच्या सुखादुखात सहभागी होऊन जसं तसं वेळ येईल तसे आपण चांगल्या गोष्टीचा विचार करूया परत आज या नव तरुणांनी या आजच्या निमित्त समितीच्या अध्यक्ष आणि त्यांचे सर्व पदाधिकारी उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित महिला मंडळ बंधू भगिनी आणि विशेष तरुण मंडळांना त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करून आजच्या जयंती अन्न अण्णाभाऊ साठेंच्या त्यांनी नतमस्तक होऊन या ठिकाणी थांबतो जय महाराष्ट्र ये हे नव्हते लेखक याद बरोबर डॉक्टर हे लवकर यांच्या मागे जे लागणार राव आहे ते भारतरत्न लवकरच होणार आहे अशा अण्णाभाऊसाठी प्रथमता विनम्र अभिवादन करून त्या या जयंतीनिमित्त फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांना ही मानवंदना देतो आता सर्व माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर हा आपल्यासाठी फार आनंदाचा क्षण आहे या नगरामध्ये या गावामध्ये जवळजवळ आता साऱ्यांचे पुतळे झाले साऱ्यात पाठी मागून दिवा मा फुले आणि सावित्रा मातेचा आत्ता चार पाच महिन्यापूर्वी अनावरण झालं जे बाकी होतं अण्णाभाऊंच म्हणजे आज समारोप झाला आजच्या याच्यात एवढा आनंद हा सर्वांना आनंददायी देणारा आजचा दिवस आहे अण्णाभाऊ साठेबाला सर्वांनी बोलले या अगोदर या आपण तिथे यांनी त्याने मिळून सभागृह केला इकडे बाजूला चर्च केला अण्णाभाऊचे साठे जयंती इकडे सुरुवात करताना पुढे का कर, आम्ही जेव्हा पहिल्यांदा बसलो होतो त्याला आज दोन तम पूर्ण होत आहे चोवीस वर्ष पवारसाहेब आणि तम्मा तांबांना वाढता वाढता वाढलं तिची वार्ता अशी आहे की ह्या नऊ तरुण मंडळांना एकत्र येऊन आणि ह्या एरियात कुठल्याही राजकारण आता म्हणल्याप्रमाणे या ठिकाणी फार काही घुसत नाही आपल्या तेवढ्या टायमापुरतं बाकीचं इथे समाजकारण असतं जयंतीभर हे मंडळ करतं त्याचा आदर्शचं उपलब्ध होतो कारण विना नशा अशी जयंती इथे साजरी होत होती आज आपलं इथं थोडंसं सर्वांनाच दुःखाचं वातावरण असल्यामुळे आजची आपण जयंती करीत नाही त्यांनाही आपल्यातर्फे सर्वांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली आहे या साऱ्या आनंदाच्या भरामध्ये हा एक जो होता आज तो या ठिकाणी पूर्ण होतोय कुठल्याही राजकारणाचं वारं न लागता वेळेप्रसंगी हे जो विकास होईल तो कोणी असो विकास करून घेतला पाहिजे ते तर त्याची वेळ निघून गेली तर तेव्हा जातो बाबा जात्यांचा स्मेदो